हां.
हां, बोला ताई.
हॅलो. हां. स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
समर्थ.
बोला ताई.
हां. माझा एक अनुभव आहे.
हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
हां. मी सांगली जिल्ह्यातून बोलते.
अच्छा, नाव सांगायचं आहे का ताई?
मी ते ते मी तुम्हाला अनुभव शेअर केले ते दोन. हं.
हो का?
हो हो हां हां.
हां, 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 हां.
तर माझा आता हा अनुभव दोन हजार बावीसचा आहे.
अच्छा.
त्याच्यानंतरचा आता आठ दिवसातला आहे हे सांगते मी.
बरं, बरं.
हां. तर दोन हजार बावीसला माझं डोळ्याचं ऑपरेशन केलं होतं.
बरं, बरं.
तर मला भूल चढत नाही येत आहे. तर हां.
भूल चढत नाही?
भूल हां.
अरे बापरे!
मग त्यावेळेला ना मला भूल च चढायसाठी त्या सिस्टरनी माझा डोळा दाबून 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 खूप वेळ त्यांनी प्रयत्न केला ते भूल चढायला.
हं. अरे बापरे! हां, हां.
हां. खूप प्रयत्न झाला भूल चढायला.
हं. हं.
खूप वेळाने ते भूल चढली आणि त्याच हां.
अरे बापरे!
मग त्याच्यानंतर झालं ऑपरेशन म्हणजे, पण भूल चढली नाही.
हं.
आणि मग दुसऱ्या दिवशी हां त्या दिवशी मग काही नाही, रात्री संध्याकाळी घरी आलो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एवढा मोठा डोळा सुजला ताई, तो आपला तो आवळा असतो ना असा, हां, तसा डोळा झाला.
अरे, अरे! हां, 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 हां.
तो डोळाच उघडेना.
अरे बापरे!
उघड हां, डोळाच उघडला नाहीये. आणि मग दोन तीन दिवस तो तसाच राहिला होता. आणि पुन्हा हां आणि परत मग तो हळूहळू हळू ती सूज कमी झाली.
अरे! हं.
आणि मग तो मग मग परत झालं ते व्यवस्थित.
हं.
तर आता मला माझं आठच दिवस झाले ऑपरेशन केलं
अच्छा. हां.
<clears throat> दुसऱ्या डोळ्याचं.
हां, हां, हां.
मी हां मी जाताना स्वामींना म्हटलं, ताई मी दोन हजार पाच सालापासून स्वामी सेवेत आहे.
हं. हां, हां, हां.
हां, तर इथं मी सांगलीमध्ये दिंडोरी प्रणित केंद्र आहे ना, तिथं तिथं माझी सेवा असते.
हं, हं. अच्छा, अच्छा, अच्छा.
तर हां, तर आता माझं ऑपरेशन झालं.
हां.
मग त्या जाताना मी स्वामींना सांगून गेले, स्वामी तुम्ही माझ्याबरोबर चला म्हणून.
हां, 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 हां.
आणि हां आणि मग मुजरा वगैरे केला, गेले.
हं, हं, हं.
आणि मग हां हां मग स्वामींना मी तिथं दवाखान्यात गेल्यापासूनच माझं स्वामींचं नाव चालूच होतं, मी बंदच केलं नाही आहे.
अच्छा. हां, हां.
आणि हां मग दुपारी त्यांनी ऑपरेशनला घेतले, तर मॅडमचे ओ पी डी वगैरे झाल्यावर मग त्यांनी ऑपरेशनला घेतलं.
हं, हं.
आणि परत ते ऑपरेशनच्या ह्याच्यात गेल्यावर स्वामींना मी म्हटलं, स्वामी तुम्ही इथं उभा राहा म्हटलं, मला भूल तेवढी चढू द्या म्हटलं, तू तुम्ही इथं उभा राहा.
हं. हं. हं, हं, हं. हं, हं.
मग हां मी ते काय आपल्याला कळतच नाही, फक्त डोळ्यालाच हे असतं ना, हां भूल असते ना.
बरोबर. हो, हो, हो. हं.
तर मी सारखं स्वामींना म्हणत होते, स्वामी तुम्ही इथं उभं राहा, मला भूल चढू द्या. मग ते त्यांनी ती इंजेक्शन दोन केली, खाली डोळ्याच्या खाली एक आणि वरती एक, आणि हां आणि थोडा वेळ त्यांनी पट्टी सिस्टरनी ठेवली कसली तरी, आणि
आई गं! हां, हां, हां. हं. हं.
जरासं दाबलं असं हे केल्यासारखं केलं आणि पण लगेच मला भूल चढली ताई.
हं. अरे बापरे! बघा.
हो, लगेच भूल चढली. मग ती सिस्टर म्हणल्या डोळा इकडं फिरवा तिकडं फिरवा, वर करा खाली करा, मग तो डोळा काही हलला नाही आहे.
हं, हं. हां. हां, हां, हां.
हां, मग लगेच भूल चढली.
ओह!
आणि मी स्वामींना सारखं म्हणत होते, तुम्ही स्वामी इथं उभा राहा.
हं. हां, हां.
आणि हां, आणि मग झालं माझं ऑपरेशन ते.
ओह!
हां, आणि आता ह्या वेळेला माझा अजिबात डोळा सुजला नाही, काही नाही. हा ताई आहे तसा डोळा होता, म्हणजे हो ऑपरेशन केलं तरी पण आहे तसा डोळा होता माझा.
अरे बापरे! ओह!
हम्म.
बापरे!
काहीच म्हणजे हे झालं नाही. आणि मागच्या वेळेला केलं त्यावेळेला जसा आवळा ठेवतो ना आपण तसा, हां तसा माझा डोळा झाला होता.
हं. हो, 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 हो. बापरे!
आणि भूल चढत माझे शिरा बारीक झालेत म्हणून सांगितले त्यांनी, त्यामुळं ती भूल चढत नव्हती.
बापरे!
आणि मग त्यांनी दाबून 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 असं डोळा हे करून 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 ते भूल चढवली होती.
हं.
आणि ती पण लगेच आणि पण हे झाली, म्हणजे थोडी चढली होती असं.
हं. ओह! बापरे!
आणि
मी शेअर करते हां ताई.
अजून एक छोटासा आहे, सांगू ताई?
हां, सांगा, सांगा.
हां, आम्ही गावी चाललो होतो.
हं.
आम्ही आम्ही टू व्हीलरवरनच नेहमी जातो येतो आणि येत होतो.
हं.
आणि मी नेहमी असं गावाकडे यायचं जायचं झालं तर तर माझ्या माझ्या हातात माळ असते, गाडी हां पर्समध्ये माळ असते.
अच्छा. हां, हां.
मग गाडीवर बसलं की मग हातात माळ घ्यायची आणि गावाकडे येईपर्यंत माझ्या हातात माळ असते.
ओह!
मग हां घरजवळ आलं की मग पर्समध्ये माळ ठेवायची.
हं.
आणि काय झालं, रस्त्यात एक गाव लागलं आणि अशी गाडी चालली होती आणि आतून एक असा रस्ता त्या रस्त्याला मिळत होता आणि हम्म आणि तिकडून टू व्हीलर अशी गाडी आली तशी आमच्या गाडीवर येऊन धडकली गाडी ती असं.
हं. ओह! बापरे! हं.
हा, तो माणूस आला तसा तो आतून असा आला तसा तो बरोबर बरोबर गाडीवर आला.
बापरे!
गाडीवर हा. आणि मी माझ्या हातात माळ होतीच ना आणि मग हा आणि मी गाडीवरून पडले धडकल्याबरोबर आणि पडले, पण ते मला काही सुद्धा लागलं नाही.
हो, हो, हो. हां. ओह!
हो, चालती गाडी म्हणजे चा अशीच गाडी चालली होती तर तसंच तो माणूस आला तसा तो एकदम येऊन धडकला.
हं. बापरे!
आणि हा, आणि माझ्या हातात माळ होती ती तशीच होती. जो मणी माझ्या हातात होता ना तो तसाच होता आणि त्याच हाताला माझ्या खरचटलं फक्त.
बापरे!
हा, खरचटलं फक्त, बाकी काहीच मला लागलं नाही. आणि ते हा आणि ते मग लगेच माणसं तिथं जमा झाली, माणसांनी उठवलं आणि लागलं काय लागलं काय म्हणून पाणी दिलं माणसांनी.
ओह! हं.
मला काय झालं ते माझं अंग थरथरायला लागलं भीतीनं.
हं. अरे! हं, हं.
हम्म, भीतीनं माझं अंग असं थरथरायला लागलं होतं.
हं, हं.
पण ते माझं बोट त्या मण्यावर होतं ना ताई, ते ते हातात माळ होती ते तशीच माझ्या हातात होती.
हं. अरे बापरे! हं.
हं, हा आणि मग फक्त माझ्या हाताला खरचटलं, मला बाकी कुठं सुद्धा काही लागलं नाही.
हं, हं, हं. बघा, स्वामी आहेत ताई.
स्वामी आहेत, हा स्वामी आहेत.
खरं आहे.
मी नेहमी माझी पारायण हे सगळं माझं चालूच असतं ताई, मी सगळं करते.
हं.
केंद्रातले जे कार्यक्रम आहेत ना असतात ना ते सगळे मी कार्यक्रम करते.
हां, हां. अरे बापरे! <chuckles>
हो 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 हा हा.
खूप छान ताई, मी शेअर करते हां.
अजून एक अनुभव आहे ताई, मी परत तुम्हाला फोन करेल.
चालेल, चालेल. हां ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हा हो हो. श्री स्वामी समर्थ.